शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत जी काही आपले ऊस पीक तुटून गेलेलं आहे तर अशा पद्धतीनं पोंगेमर जे आहे ते फैलेली आहे. आता हा जो पोंगा आहे मृत पोंगा, तर हा आपण <clears throat> ह्याच्यातून जे आहे ते उपसून काढलेलं, हे सुद्धा सगळं वाळलेलं. आणि आतमध्ये जर व्यवस्थित आपण निरीक्षण केले तर हा भाग सगळा ह्याला असं हासाडी देऊन जर ओढलं तर हे उपसून येत आहे ॲटोमॅटिक. आणि हे जर आतमध्ये जर तुम्ही बघितलं, हे पूर्ण गाभा जो आहे तो खाल्लेला दिसतो, पोकळ दिसायलेला आहे, ह्याच्यामध्ये काहीच राहिलेलं नाही आहे. आणि आपण जर हे पाहिलं, ह्याच्या जर निळवट्या असं पूर्ण आतमध्ये काढल्या तर ह्याच्यामध्ये बारक आळ्या असतात, तर ते ह्या आळ्यामुळे हे होत नाही आहे नुकसान. तर हे नुकसान होण्याचं प्रमुख कारण हे तुम्ही हासाडीतून काढल्याच्या नंतर हा जो काही खालचा भाग आहे आपला, काही इथं आळी वळवळ करायली आहे बघा, हे जी आळी दिसत आहे खाली बुडाला, तर या आळीचा प्रादुर्भाव झाल्यामुळं आपल्या पिकामध्ये जे आहे ते पोंगेमर होत असते. ही जी आळी आहे तर ही ऊस पिकातला खोडकिडा, तर ह्याच्या प्रादुर्भावामुळे जे आहे तर आपला हा पोंगा जो आहे तो मेल्या जातो. मी ही आळी थोडंसं बाजूला काढतो. तर ह्याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं आपण जे आहे तर क्लोरॅन्ट्रिप्रोल घटक असलेलं, म्हणजे कोराजन आपण त्याला म्हणतो किंवा सेंजी म्हणून किंवा सिटीजन नावानं असं भरपूर कंपनीचं, हेलिक्युअर म्हणून असे भरपूर कंपनीचे जे आहे ते हे क्लोरॅन्ट्रिप्रोल भेटतं. तर एकरी किमान 60 मिलीचं जे आहे ते डोस आपण हा आळवणी ठिबकच्या माध्यमातून करू शकतो आणि त्या माध्यमातून ह्या आळीचं जे आहे ते व्यवस्थापन आपण करू शकतो. किंवा आता जे शेतकरी खत टाकणार आहेत तर त्या खतामध्ये आपण फर्टेरा म्हणून किंवा विस्तारा म्हणून जे काही ग्रॅन्युलर स्वरूपातलं क्लोरॅन्ट्रिप्रोल येतं तर किमान एकरी 4 किलो जे आहे ते आपण त्या खतामध्ये मिसळून टाकू शकतो आणि त्या माध्यमातून ह्या आळीचं जे आहे ते व्यवस्थापन करू शकतो. फवारणी करायची असेल तर आपण क्लोरोपायरिफॉसची सुद्धा आपण जे आहे ते फवारणी करू शकतो आणि त्या माध्यमातून ह्या किडीचं जे आहे ते व्यवस्थापन आपण करू शकतो. तर पोंगेमर जर होऊ द्यायची नसेल तर अशा पद्धतीनं आपण ह्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे अर्ली स्टेम बोरर नावाचे ल्यूर जे आहेत ते मार्केटमध्ये भेटतात. तर जर फवारणी न करता जर ह्याचं व्यवस्थापन करायचं असेल, ह्याची जी काही पुढची पिढी येणारी असते तर त्याचे पतंग जर ट्रॅप करायचे असतील तर ते ल्यूरचे कामगंध सापळेसुद्धा आपण लावू शकतो एकरी 10 ते 15 आणि त्या माध्यमातून ह्याचं व्यवस्थापन जे आहे ते आपण करू शकतो. तर ही आहे ऊस पिकातली पोंगेमर करणारी अळी. अशा पद्धतीने हा खालचा गाभा सगळा खाल्लेला आहे ना.